नमस्कार, आजची रेसिपी आहे रबडी. इन्स्टंट पॅकेट आणले आणि त्याच्यापासून लगेच झटपट अशी रबडी तयार करून पाहूयात. काहीतरी गोड खावंसं वाटतंय, मग दुकानात जाऊन एवढं सगळं सामान गोळा करायचं, त्याच्यापेक्षा ही इन्स्टंटवाली रबडी पटकन तयार होते. मी इथे गिट्स कंपनीचं रबडीचं डेझर्ट मिक्सवालं रबडी पॅकेट आणलं आहे आणि त्यापासनं रबडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हे गिट्सचं पॅकेट घेतलं आहे, हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि या पॅकेटची किंमत आहे 99 रुपये. याच्यामध्ये साधारण 4 ते 5 लोकांसाठी रबडी तयार होते. पॅकेटच्या मागच्या बाजूला त्यांनी 3 स्टेप्समध्ये रबडी बनवायची प्रोसेस दिलेली आहे, त्यानुसार करून पाहूयात. आणि याच्यामध्ये एक छोटीशी गोष्ट मी नंतर ॲड करते, ती तुम्हाला नक्की पुढे सांगेल. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे, ते उकळवून मी थंड करून घेतलं होतं, तर त्याच्यामध्येच मी हे मिक्स करणार आहे. दूध पूर्ण थंड असताना किंवा गुणगुणं असताना त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. सगळं रबडीचं पॅकेट त्याच्यामध्ये सोडल्यानंतर व्यवस्थित ते एकजीव करून मग ते उकळायला ठेवूयात. पूर्ण ही प्रोसेस करताना गॅस मंद किंवा मध्यम अशाच फ्लेमवरती ठेवायचं आहे. कुठेही हाय फ्लेमवरती रबडी बनवायची नाही आहे. साधारण 10 ते 15 मिनटं व्यवस्थित उकळवून घेतल्यानंतर त्याला एक थिकनेस यायला लागतो, म्हणजे आपली रबडी व्यवस्थित तयार व्हायला लागते. कुणाला खूप जास्त घट्ट आवडते, कुणाला थोडीशी मीडियम आवडते, त्याप्रमाणे तुम्ही उकळवून त्याचं कन्सिस्टन्सी करू शकता. तर इथं मला थोडीशी मीडियमच हवी आहे, म्हणून साधारण मी 10 ते 12 मिनटं मध्यम गॅसवर कुठे कमी फ्लेम करून रबडी पूर्ण उकळवून घेतली आहे, त्याला व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि आता ते थंड होऊ दिलं आहे. साधारण 1 तासभर खाली नॉर्मल टेम्परेचरला येऊन दिल्यानंतर त्याला ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये साधारण 1 तास किंवा 2 तास, किंवा फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर त्याला तुम्ही जेवणाच्या थोडंसं आधी बाहेर काढायचं आहे आणि सर्व करू शकता. इथे एक टीप अशी आहे की ही रबडी जी आहे ती थोडीशी कमी गोड असते आणि ज्यांना खूप गोड हवं असतं त्यांना ही थोडीशी टेस्ट लागणार नाही. आमच्याकडे थोडंसं गोड खाल्लं जातं, त्याच्यामुळे मी मध्ये साधारण अर्धा पेला पिठी साखर याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स केलं आणि त्याच्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवलं. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर अशाच पद्धतीने केली तरी चालेल. गोडवा थोडा हवा असेल तर पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you for watching. व्हिडिओला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.